नमस्कार, मी दिनराज वाघमारे. आपण पाहताय Jay Bharat News. जत तालुक्याच्या राजकारणातील एक प्रगल्भ व्यक्तिमत्व लोकनेते बी आर काका शिंदे तसेच अशोकदादा शिंदे यांचे प्रगल्भ वारसदार आणि युवा नेते असलेले सुजय उर्फ नाना शिंदे यांचा आज वाढदिवस आणि वाढदिवसानिमित्त त्यांना खूप खूप हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सुजय नाना शिंदे सध्या सांगली जिल्हा कृषी उत्पन्न बाजार समितीचे विद्यमान सभापती आहेत. तीन पिढ्या या घराण्यामध्ये मार्केट कमिटीचं सभापतीपद आहे. बी आर काका शिंदे त्यांच्यानंतर अशोकदादा यांनीही या मार्केट कमिटीचं सभापतीपद भूषवलं आहे. श्रीमंत विजयसिंहराजे डफळे यांच्या सोबतीनं जत तालुक्यामध्ये राजकारणामध्ये आपली मुहूर्तमेढ रोवलेले लोकनेते बी आर काका शिंदे या घराण्याचा खूप मोठा वारसा सुजय नाना शिंदे यांना लाभलेला आहे. कांचनमाला अक्का यांच्या कृपाछायेखाली त्यांची संपूर्ण राजकीय सामाजिक जडणघडण झालेली आहे. जत ग्रामपंचायत ते जत नगरपालिका या प्रत्येक वेळी सत्तेमध्ये त्यांचा सहभाग आहे. त्यांच्या घराण्याचे अनेक सदस्य नगरपालिका आणि ग्रामपंचायतमध्ये काम केलेले आहेत. अशोकदादा शिंदेसारखा एक अत्यंत झुंजार नेता ज्यांनी जिल्हा परिषदेचं उपाध्यक्षपद भूषवलं आणि जत तालुक्याच्या विकासामध्ये या घराण्यानं आपलं खूप मोठं योगदान दिलेलं आहे. जत मार्केट यार्ड, जत ग्रामपंचायत, जत नगरपालिका अशा अनेक संस्थांचा विकास करण्यामध्ये त्यांचा सिंहाचा वाटा आहे. जत सारखा साखर कारखान्याच्या स्थापनेपासून बी आर काका हे या कारखान्याशी संबंधित होतं. डॉक्टर पतंगराव कदम, विश्वजित कदम, विजयामालाताई यांचा केवळ राजकीय नव्हे तर त्यांचा कौटुंबिक जिव्हाळा सुजय नाना शिंदे यांना लाभलेला आहे. दादा घराण्यांचा नेहमी वरदहस्त या शिंदे घराण्यावरती राहिलेला आहे आणि विद्यमान खासदार विशालदादा पाटील यांच्या विजयामध्ये सुजय नाना शिंदे यांचं पक्कं नियोजन कामाला आलेलं आहे आणि त्यामुळं दादा घराणं आणि कदम घराणं या दोन्ही घराण्याशी जवळीक असलेले एक अत्यंत सुजाण नेतृत्व म्हणजे सुजय नाना शिंदे. वाढदिवसाच्या निमित्त त्यांना आमच्या तर शुभेच्छा आहेतच, याशिवाय जत तालुका काँग्रेस कमिटी, जत शहर काँग्रेस कमिटी तसेच सांगली कृषी उत्पन्न बाजार समिती सर्व संचालक मंडळ, कर्मचारी मार्केट यार्डातील सर्व व्यापारी बंधू तसेच जत नगरीतील तमाम नागरिकांच्या वतीनं आणि तालुक्यातील तमाम जनतेच्या वतीनं त्यांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा.